नमस्कार, Nisha's home kitchen Nashik मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत सुरणची भाजी. तर सुरणची भाजी आहेत ना, आता हे बघा, हे जे सुरण आहेत हे आपल्याकडे ना शक्यतो जास्त बनतच नाही आणि काय काय घरांमध्ये तर बिलकुलच बनत नाही हे सुरण. तर याची बऱ्याच जणांना असं वाटतं की कापायची खूप झंझट असते, बनवायची खूप झंझट असते, पण खूप साध्या आणि सोप्या पद्धतीने मी ही भाजी बनवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, कुठे स्किप नाही करायचा आहे. मध्ये मध्ये ना मी याच्यामध्ये छोटे छोटे टिप्स देणार आहे, तर त्या व्यवस्थित लक्षात घ्यायच्या आणि व्हिडिओ पूर्ण पूर्ण बघायचा.
ही सुरणची भाजी बनवण्यासाठी ना काही काहींना वाटतं की खूप अवघड आहे, पण खूप सोपी बनवायच्या. छोटे छोटे टिप्स दिलेले आहे मी याच्यामध्ये, त्या नक्की फॉलो करायचे आहे आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, कुठे स्किप नाही करायचं आहे. आणि अजून जर तुम्ही माझा चॅनल सबस्क्राईब केलेला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. इथं आहेत ना मी सुरणची भाजी बनवायला घेतली आहे. तर हे बघा, सुरण मी इथं आणलं आहेत आणि ते व्यवस्थित स्वच्छ असं धुवून घ्यायचं आहे. व्यवस्थित धुवून घेतल्यानंतर आहेत ना ते स्वच्छ पुसून पण घ्यायचे आहेत. पुसून झालं ना की मग काय होतं, कापायला पण आपल्याला जरा म्हणजे सोपं जातं. तर व्यवस्थित असं एखाद्या सुक्या कपड्याने पुसून घेतलं की काय करायचं, तर याला आहेत ना खाज वगैरे येत असते, म्हणजे याला हात वगैरे लावला की त्याला आपल्या हाताला खाज येते, वचका येतो. त्यासाठी काय करायचंय, हातावरती तेल घ्यायचं, तेल लावायचं, ग्लव्स घातले तरी चालतील, पण आहेत ना तेल वगैरे लावून घ्यायचं हाताला. आणि तेल वगैरे लावलं ना की हे सर्व बोटांमध्ये सगळं साईडला म्हणजे हाताच्या पूर्ण बाजूंना थोडी पण जागा अशी सोडायची नाही, कारण की ना त्याने ना खूप अशी हाताला वगैरे खाज सुटते, त्याने वचका येतो त्याच्यासाठी. तर हे ना एखाद्या चाकूच्या साहाय्याने चाकूला पण थोडंसं तेल लावून घ्यायचं, म्हणजे ना हे चिपकत नाही, म्हणजे ते असं चिपचिप असतं ना ते कापताना तर ते चिटकत नाही त्याला. तर हे ना असं सालून घ्यायचं व्यवस्थित. हे मोठं होतं म्हणून मी काय केलं, तुकडे करून घेतले याचे आणि तुकडे केल्यानंतर ते ना हे असं सालून घेत होते. आता हे दिसायला हाड दिसतं खूप आणि असं वाटतं की खूपच कडक असेल, पण असं काही कडक वगैरे नसतं. मी इथं पूर्ण येत ना असं साल वगैरे याचे काढून घेतले होते आणि आता आपल्याला हव्या त्या आकारामध्ये कापून घ्यायचे. आता कोणी छोटं कापतं, कोणी मोठं कापतं, म्हणजे जसं आपल्याला फोडी आवडतात ना त्या प्रकारे आपल्याला कापून घ्यायचंय. मी काय केलं होतं इथं अशा असे पातळ पातळ काप आधी करून घेतले होते आणि हव्या त्या आकारामध्ये ना मी कापून घेत होते. तर मला काही जास्त मोठे पण नव्हते कापायचे, जास्त छोटे पण नाही. मी बटाटे कसे कापत असतो आपण त्या प्रकारे असे कापून घेत होते. म्हणजे पनीर वगैरे, पनीरचे तुकडे आपण करतो तशा पद्धतीने मी त्या साईजचे असे कापून घेत होते. तर छान असं मी कापून घेतलं होतं आणि हे आता एका वाटीमध्ये सगळं घालून घेतलं होतं धुण्यासाठी. तर हे बघा, याला ना खूप चिकटपणा असतो, चिपचिपा असतं खूप, त्याच्यामुळे ना व्यवस्थित चोळ हाताने धुवायचे. आता ना हे असं एका पाण्याने दोन पाण्याने धुवून चांगलं निघणार नाही. तर मी काय केलं आता, हे बघा किती कसं पाणी निघालं ना, तर मी आता डायरेक्ट याला नळाखाली धुवायला घेते. तर हे बघा, मी इथं आता नळाखाली व्यवस्थित धुवून घेतले भरपूर पाण्याने, मोकळ्या पाण्यामध्ये. आणि इथं ना आणि इथे आहेत ना मी मीठ हळद लावून आहेत ना मॅरिनेट करायला ठेवलं आहेत. तर हे मॅरिनेट केलं ना खूप छान म्हणजे खूप मस्त लागतं हे. आणि तुमच्याकडे जर वेळ असेल ना तुम्ही अर्धा तास तरी ठेवलं ना तर अजूनच भारी होतं. तर सगळे मी याच्यावरती ना ते हळद आणि मीठ असं लावून मॅरिनेट करायला ठेवून दिलं होतं. तर साधारणतः मी वीस एक मिनिटं ठेवलं होतं आणि तो मसाला तोपर्यंत तयार करून घेतला होता. तिथं आपण हिरव्या मिरच्या घेतल्या, मिरे घेतले आणि आपले जिरे घेतलेत आणि आपले ते तमालपत्र म्हणतात ना ते तेजपानं ते घेतले आणि लसूण तर भरपूर घेतला आहे मी, गावठी लसूण होता आणि आपला अद्रक घेतले आणि हिरव्या मिरच्या घेतल्या. तर हे काय केलं सर्व मी घेऊन आपल्या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतलं. ते आपल्याला आता दळून घ्यायचं होतं बारीक. तर मी ते सर्व मिक्सरच्या भांड्यामध्ये सगळं व्यवस्थित घेतलं. त्याच्यामध्ये आपल्याला ती कोथिंबीर वगैरे पण घ्यायची होती. पण आधी काय केलं, लसण आहेत ना त्याचं सगळं पूर्ण ते साल वगैरे होतात ना ते साल वगैरे आधी काढून घेतले व्यवस्थित आणि ते बारीक चॉप करून आपल्याला याच्यामध्ये दळायला घालायचं होतं. तर मी आधी सर्व त्याच्यात ना हे सर्व जे होतं आपलं त्याचे साल वगैरे सर्व ते साल आधी पहिले सर्व काढून घेतले आणि नंतर ना हे असं बारीक चाकूने कापून घेतलं. आणि याच्यामध्ये ना कोथिंबीर जे असतात ना कवळी कवळीवरती ठेवली आणि जे असे त्याचे दांड्या वगैरे होतात ना त्या मी दळायला घेऊन घेतल्या. आणि इथे आहेत ना आपल्याला हवं तेवढं तेल मी कढईमध्ये घालून घेतलं होतं आणि तापून घेतलं व्यवस्थित. आणि काय केलं याच्यामध्ये ना हे जे आपण ठेवलं होतं ना हे सर्व करून तर ते आपल्याला म्हणजे हे ना फ्राय करून घ्यायचे होते आपल्याला, जे सुरण आहेत ना ते तळून घ्यायचं होतं आपल्याला. तर मग मी ना इथे हे सुरण तळायला घेतलं. तर तेल चांगलं कडकडीतच तापलेलं होतं, जास्तच तापलं गेलं होतं कारण कढई पण लाल झालेली दिसते बघा. तर मी हे बाकीचं सर्व तयारी करू करू सर आहेत ना तेल थोडंसं तापूनच गेलं होतं. मग थोडंसं पुन्हा थंड होऊन दिलं आणि मग हे घेतलं. तर हे काय केलं सगळं साईडला मी काढून घेतलं होतं सुरण, कारण की ना हे हळदीचं आणि ना मिठाचं पाणी तयार झालेलं होतं खाली. तर हे सगळं बाय बाजूला साईडला काढून घेतलं आणि हे बाकीचे सर्व तळून घेत होते मी. तर इथे आहेत ना काय करायचं आता, याने काय होतं खाताना पण आहेत ना घशात वगैरे खवखव येते ह्या सुरणने. तर मग ती खवखव न येण्यासाठी आहेत ना चार पाच ते सहा अशा मी लवंग घेतल्या होत्या आणि ते लवंगा पण फुलाच्या घ्यायच्या आहे. तर त्या व्यवस्थित कुटून आणि त्याची अशी पावडर करायची होती. तर तोपर्यंत मी कुटायला घेतलं होतं हे आणि ना मग आधी कुटून आणि साईडला ठेवून दिलं आणि हे सर्व तळून घेतलं होतं हे सुरण व्यवस्थित. म्हणजे काय होतं तळून झाल्यानंतर आहेत ना रेडी करून ठेवली ना ह्या कुटी वगैरे तर मग जेव्हा आपण फोडणी देतो ना त्यावेळेस आहेत ना आपण विसरत वगैरे नाही आणि ते फो फोडणी पण जळल्या जात नाही, म्हणून ही तयारी आधीच करून ठेवायची. म्हणजे हे जे आपले लवंगा वगैरे आहेत ना ते आधीच आपल्याला कुटून ठेवायचे आहेत. तर हे बघा इथं झालं होतं आपलं हे सुरण वगैरे सगळं तळून झालं होतं. आणि इथं आहेत ना मी तेल त्याच तेलामध्ये आहेत ना सुक्या मिरच्या घातल्या होत्या तीन. तर तिथं आहेत ना अजून परत जे आपले हे होतात ना ते ते पानं पण घालून घेतले सर्व. आणि इथं आहे ना पूर्ण म्हणजे कांदा वगैरे त्याच्यामध्ये घालून आणि हे मिक्स करून घेत होते मी व्यवस्थित. हे तेज पानांची जी ना याच्यामध्ये आहेत ना इतकी छान टेस्ट लागते ना, म्हणून हे तेज पानं आणि याच्याबरोबर ते आपल्या मिरच्यांबरोबर घालून घेतले होते मी. आणि व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे व्यवस्थित, म्हणजे परतून घ्यायचे आहेत आपल्याला हा कांदा पूर्ण छान असा.
तोपर्यंत इथं काय केलं होतं मी, हा जो मसाला घेतला होता ना दळायला तो सर्व दळून घेतला. म्हणजे जे आपले ला हिरवी मिरची, परत अद्रक, लसण, जिरे आणि मिरी हे सर्व असं दळून घेतलं होतं मी. त्याच्यामध्ये आपली कोथिंबीर पण होती. तर झाकणाला लागलेला गेला होता मसाला, तो पण काढून घेतला आणि याच्यामध्ये घालून घेतला. हे आपलं कांदा वगैरे ना व्यवस्थित परतून झाला होता आणि जास्त असा लाल पण म्हणजे जास्त नव्हता केला मी काळा, तर जसं आपल्याला पाहिजे असं थोडंसं ब्राउनिश असा कांदा करून आणि हा सर्व मसाला दळलेला याच्यामध्ये घालून घेतला. तर खूपच छान लागते ह्या प्रकारची भाजी. तुम्ही पण अशाच प्रकारे जर बनवत असाल तर मला नक्की मेसेंजरला मला मेसेज करून सांगा. तर हे बघा इतकी मस्त अशी परतून घेत होते ना मी. तर ह्या प्रकारे केली ना ही भाजी खूपच मस्त लागते. इथं मी इथनं परतून घेतलं होतं मिरची वगैरे हे सर्व आणि याच्यामध्ये इथनं आपल्याला आता हे बाकीचं घालून घेत होतं. आता ही जे हे लवंगा मी ज्या कुटून घेतल्या होत्या ना हे बघा त्या पण याच्यामध्ये घालून घेतल्या होत्या. म्हणजे आधी कुटून तयारी करून ठेवलीत ना तर का मग पटकन टायमावरती सोपं जातं. नाही तर मग काय होतं हे कुटायच्या नादात त्याच्या नादात आहे ना मसाला करपला वगैरे जातो. त्याच्यासाठी ना ही तयारी आधीच करून ठेवायची आपल्याला. तर सर्व मी इथं हा मसाला वगैरे ना हा थोडा असा फ्राय करून घेतला होता आणि याच्यामध्ये आता आता आपल्याला बारीक बाकीचे मसाले घालून घ्यायचे होते. तिथे मी दोन चम्मच आहेत ना आपले जे घरची आपली जी धना पावडर आहेत ना ती इथे मी घालून घेतली होती. आता मी स्वतःच बनवून घेत असती. आणि इथं लाल तिखट घालून घेतलं होतं. त्याच्यानंतर आपला आहेत ना जो विकत्रीचा मसाला होता ना गरम मसाला तो पण थोडासा घालून घेतला होता, कारण थोडाच घालायचा होता मला मसाला होतो, जास्त नव्हता घालायचा, कारण जास्त मसाल्याची भाजी नव्हती बनवायची मला. रेड रेड अशी रेडिश पाहिजे होती. आणि इथे हिंग पण थोडासा घालून घेतला होता मी. हे सर्व झाल्यावरती ना आपल्याला हळद पण त्याच्यामध्ये घालायची होती. तर हळद आपण आधी पण येत ना याला लावलेली होती सर्व, तर म्हणून येत ना जरा व्यवस्थितच घालायची. म्हणजे मला मी अर्धा चमचा आणि थोडीशी वरती घालून घेतली होती अशी. आणि सगळा हा मसाला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. आता काय होतं माहिती आहे का, तेलामध्ये घालण्यापेक्षा येत ना हा असा वरून मसाला घातलात ना की मग जळत नाही आणि आपला येत ना कलर पण बदलत नाही भाजीचा. म्हणून काय करायचंय, असाच हा आधी मसाला वगैरे परतून घेतला की वरून मग हे मसाले वगैरे आपल्याला घालून घ्यायचे. कारण जास्त पण तेलामध्ये जास्त पण ते असे नाही झाले पाहिजे की त्याचा पूर्ण म्हणजे चवच बिघडून जाईल आणि रंग पण बिघडून जाईल त्याच्यामुळे. तर इथं मी इथनं जो मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण दळून घेतलं होतं त्याच्यामध्ये पाणी घालून बाकीचं सर्व त्याला जो लागलेलं होतं सर्व मसाला वगैरे तो दळलेला जे आपण सगळं काही वाटण दळून घेतलं होतं ते ते सगळं त्याच्यामध्ये ना मी परत त्याच्यामध्ये घालून घेतलं. आणि याच्यावरती घातल्यावरती ना आपल्याला कमी गॅसवरती एकदम असं म्हणजे ते होऊ द्यायचं होतं आणि ह्या मसाल्याला ना तेल सुटून द्यायचं होतं. आता साईडने बघू शकते बघा असं तेल सुटायला सुरुवात झाली होती. तर हेच आपल्याला करून घ्यायचं होतं व्यवस्थित. ते ह्या प्रोसिजरला थोडीसा वेळ लागतो, कारण की हे ना खूपच म्हणजे मंद गॅसवरती होऊन द्यावं लागतं, तेव्हाच त्याला तरीत असं वर त्याला तेल वगैरे येतं आणि ना तो मसाला करपला वगैरे जात नाही. म्हणजे जसं आपल्याला हवा असतात ना तशी त्याला टेस्ट पण भेटते आणि खूप छान तयार होतो. आणि इथं झालं होतं, इथं म्हणजे होतच आला होता आणि त्याला तेल पण सुटत होतं.
तर इथं आहेत ना म्हणजे याच्यात थोडंसं पाणी घालून घेतलं ना की करपायची पण भीती राहत नाही आणि छान मसाला होतो, शिजतो पण छान आणि हे मसाले सगळे याच्यामध्ये आहेत ना मिसळून मिक्स होऊन जातात. तर इथं आहेत ना सुरण मी याच्यामध्ये घालून घेतलं आणि व्यवस्थित मिक्स करून घेतलं. काय काय होतं आधी ना सुरण आपण जे फ्राय करून घेतलेले असतात ना, आता आपण हे ना जवळजवळ अर्धा आपण याच्यामध्ये ना फ्रायमध्ये शिजून गेलेलं असतं, त्याला शिजायला काही जास्त वेळ लागत नाही. तर ह्या मसाल्यामध्ये पुन्हा मी हे फ्राय करून घेतलं व्यवस्थित, म्हणजे हे ना हे सर्व मसाल्याचा फ्लेवर वगैरे ना सर्व त्या सुरणामध्ये मिक्स होतो आणि मध्ये खायला पण छान लागतं. म्हणजे आधीच पाणी वगैरे घालायच्या आधीच. तर इथं मी पाणी घालून घेत होते, हवं तेवढं पाणी आपल्याला घालून घ्यायचं होतं इथं आणि थिकनेसप्रमाणे बघून घ्यायचं होतं. तर आता मसाला वगैरे तर सगळा आपल्या मापात झाला होता. मग मी इथं इथनं पाणी घालून घेतलं आणि त्याचं चेक केलं असं. तर पाणी घालताना इथं ना लक्षात ठेवायचं आहे, गरमच पाणी घालायचं आहे. मी आता इथं साईडला ह्या किटलीमध्ये पाणी आधी गरम करून घेतलं होतं आणि मग त्याच्यात घालून घेतले. कोणती पण भाजी करा तुम्ही, पण ना गार पाणी बिलकुल घालायचं नाही, गरमच पाणी घालायचं. म्हणजे टेस्ट आहे ना एकदम जशी का तशीच, म्हणजे इतकी छान टेस्ट लागते ना, बदलत नाही त्याची टेस्ट. इथं आहेत ना मीठ घालून घेतलं चवीपुरतं, जेवढी आपली क्वांटिटी ना तेवढं मीठ घालून घ्यायचं. आता मी ना आधी पण हे सुरणात तेल मीठ वगैरे लावून घेतलं होतं ना, त्याचा विचार करूनच त्याच्यामध्ये इथं मीठ घालून घ्यायचं. तर व्यवस्थित मीठ वगैरे असं त्याच्यामध्ये घालून घेतलं आणि वास तर इतका छान सुटला होता भाजीचा, एकदम घमघमाट, म्हणजे खूपच असं असं म्हणजे ह्या भाजीला येत नाही पहिल्यापासून आता ज्यांनी खाल्ले त्यांना माहिती आहे की हे येत ना जसं आपण हे खातो ना नॉनव्हेज तसंच त्याची भाजीची चव लागते. आता ना थोडासा गरम मसाला मी वरून पण टाकला होता, कारण की वरून जर टाकला ना त्याची चव इतकी छान लागते ना, खूपच भारी. मग इथे मी सुरण शिजलं की नाही चेक करून घेत होते. बघा आपलं सुरण एकदम छान शिजलं होतं. तर असं सुरण आपल्याला शिजायला पाहिजे, असं कडक वगैरे नको. इथे बघा किती छान मस्त तरी आली होती आणि आपल्या भाजीचा थिकनेस बघा बघा इतकी छान अशी मस्त भाजी झाली होती, एकच नंबर, खूप छान झाली होती. आणि इथे मी मस्त हिरवी कोथिंबीर अशी बारीक कट करून टाकली होती, मस्त कापून टाकली होती. तर बघू शकता तुम्ही आपल्या रंग रंग टेक्चर खूपच छान. आणि जास्त तरी आमच्या घरामध्ये चालत नाही, त्याच्यामुळे आम्ही जास्त तरी काही बनवत नाही, कमीच तेलामध्ये वापरत असतो, तरी पण खूप छान झालेलं होतं.
असेच नवनवीन आणि टेस्टी व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सर्वात पहिलं म्हणजे ना बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून काय होतं मी जे पण व्हिडिओ अपलोड करत असते ना माझ्या चॅनलवरती त्याचं नोटिफिकेशन सर्वात तुम्हाला भेटतं. तर भेटूया आता आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा, खात राहा आणि स्वस्थ राहा.